मग काय तर भावांनो, गाडी झाली आपली भरून, तर गाडी लावली होती आपण साईडला. तर गाडीमध्ये आलता असा माल, काय 2-3 बॉक्सवर आहे आणि वरती बॉडीच्या वरती जागा शिल्लक आहे. तर मग भरून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता पार्किंगमध्ये गाडी लावली होती आपण. गाडी समोरच्या पॉईंटला भरली इथं आयशरच्या जागेवर. तर एकदम ओके, फळ्या बिळ्या टाकून फक्त आपल्याला विषय कोणता आहे, आपला गोंडा टाकायचा इथं एक, तर ते बी टाकू लवकरच. तर आत्ता इथले जे फडके होते सोडले आणि खाली बांधले नाही का. तर खालचं लुक ना दिसला पाहिजे ना हो, बाकी काहीच नाही. टॉपचा विषय म्हणजे कसं व्हायचं, ते मध्ये दिसायचे आणि खाली नव्हती, मग खाली लावू वरती नंतर पाहता येईल. तर याच्यामध्ये आपल्याला चेंजिंग अजून फक्त हे जे आहे का इथं फडके बांधायचे, इकडून 5-6 डझन आणि ह्या साईडनं 5-6 डझन मध्ये पाहू. इथं जागा केलेली आपण LED light लावायला इथं, तर तिथं LED लावू. आता हे शियामेन रेडियम ते आणलंय, ते लावून घेतो, भेटूया पुढं.